मी दिगंबर शंकर देवारकोंडा बोलतो. आम्ही बूथ नंबर छत्तीस सहकुटुंब सहपरिवार राहतो. आमच्या घरातल्या आमच्या बहिणीचे डिलीट केलेत आणि त्या ठिकाणी आम्हाला पेन्शन, राजीव गांधी आवास, राजीव गांधी निराधार सगळं मिळतं आहे. त्याच्यातनं तरी आम्हाला वगळण्यात आलं आणि एवढे वर्ष मतदान करूनही आणि तुम्ही आव्हान करता मतदान करा म्हणून आणि असणाऱ्या लोकांना डिलीट करून हे कुठलं न्याय आहे? हे योग्य तर निवडणूक अधिकाऱ्यांनी योग्य निर्णय घ्यावा आणि आम्हाला मतदान करण्याचा हक्क द्यावा.
शहरमध्ये दोनशे एकोणपन्नास लोकसभा मतदारसंघातल्या विधानसभा मतदारसंघामध्ये भाग क्रमांक छत्तीस आणि सदतीस यामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक मतदारांचे नावं डिलीट करण्यात आले. त्यामध्ये जाणून बुजून करण्यात आला असं स्पष्ट दिसतंय. मतदार त्या ठिकाणी असताना सुद्धा पत्ता बदल म्हणून त्यांनी दिलं, पण यांना काय कमी करण्याचा अधिकार नाही पत्ता बदल असला तरी. पण जो कोणी माणूस त्या ठिकाणी जमादार म्हणून आलेले, कोणी पर्यवेक्षक होता, त्या माणसाला त्या ठिकाणी बोलावून आणि त्यांच्याकडनं त्यांनी नाव जे डिलीट केलेलं आहे ते पुन्हा त्यांना मतदान करण्याला त्यांना संधी द्यायला पाहिजे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काहीतरी घालबोट लागण्यासारखी स्थिती निवडणूक आयोगाकडनं झालेले स्पष्ट आरोप आहे. कारण त्यांनी विशिष्ट मतदार मतदारांना कमी का केलं आणि जे मतदार त्या ठिकाणी असतानाच त्यांना काय काय अशा पद्धतीने वगळण्यात आलं हे त्यांनी कारण देणं अत्यंत आवश्यक असून मतदार याद्या पुनर्तपासणी करून या ज्या ज्या लोकांचे या ठिकाणी डिलीट केलेले आहेत त्यांना मतदानाचा हक्क करण्यापासून वंचित न करता त्यांना मतदान करून द्यावं असे मी निवडणूक आयोगाला विनंती करतो, सूचनाही करतो.
राहणार दा, दा, दाजीपेठ चौदाशे साठ. दोन्ही आधार कार्ड, पॅन कार्ड दोन्ही. आणि मी जिवंत असताना मेलो म्हणून जाहीर केले नाही तर आम्ही मेलो का? नाही तर आमच्या घरच्या पंधरा पंधरा वीस मतदार सह पाडून टाकीन मी. आम्हाला मतदान करायचं माहित मतदानावर बहिष्कार करणार आहे.
जवळजवळ पाचशे नावं डिलीट केलेलं आहे. तिथले पाचशे नावाच्या वर आहे पूर्ण
ए- ए- एकाला एकाला एका उद्या अपंग माणूस आलेला आहे बिचारा अपंग माणूस बघा तू सारखा होत त्या अपंग माणसाला त्रास व्हायला किती.
आम्हाला पण वोटिंगचा अधिकार काढून घेतलेला आहे. आमच्याकडून पण वोटिंगचा अधिकार काढून घेतलेला आहे. आणि घरातल्यांच्या पहिल्या विधानसभेला आम्ही याच बूथवरती येऊन वोटिंग करायचो. आता या याच्यातून पूर्णपणे आमचे नावं डिलीट केलेले आहेत.
आणि सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता. सर्वे करणारा मुस्लिमचा जमादार म्हणून आलेला होता, तो सगळा डिलीट म्हणून गेलेला आहे. याच्यात काय तर भेद आहे,
भेद आहे. आणि अधिकारी फेर मतदार करायला लागले.
मतदान करायला करायला लागेल सहा नंबर बूथला फेर मतदान घ्यावं लागेल परत एकदा.
एक तासात आम्हाला हो एक तासात निर्णय द्या, नाही तर
आमचं वोटिंग घ्यायला पाहिजे. केशव महेंद्रकर, दा- बालाजी मंदिरपाशी इथं आम्ही राहतो. आज कित्येक वर्ष झालं आम्ही इथं वोटिंग करतो, पण यावेळेस आमचे नावच डिलीट केलेले आहेत. आम्ही जिवंत असून सुद्धा डिलीट केलेत. फक्त पत्ता बदलून मागच्या बोळात गेलो आम्ही राहायला, काय तरी सुद्धा त्यांनी डिलीट म्हणून केलेले आहेत. आम्ही जिवंत आहोत आणि व- सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते.
आणि जमादार म्हणून आलेला सर्वेला
सर्वेसाठी जमादार म्हणून आलेले होते, त्यांनी डायरेक्ट डिलीट केलेत म्हणून डायरेक्ट ॲड्रेस चेंज सुद्धा केलेले नाहीत, काय नाही.
आणि मुसलमान येतो.
आमचे कुणाच्याही नावं नाहीत. प्रत्येकाच्या घरातले दहा दहा वीस वीस नावं आहेत, पाच पाच नावं आहेत. सगळेजण आम्ही इथं थांबलो. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, नाहीतर आज वोटिंग कॅन्सल व्हाल, पुन्हा री वोटिंग व्हायला पाहिजे परत पुन्हा. आमचे तर नावच कट झालेले आहेत.
आम्ही झोनल ऑफिसर हो जो
कित्येक जण, भरपूर जण आहेत, नावं आलेले आहेत पण डिलीट केलेले आहेत त्याने आणि आमचं नाव नाही आहे.
झोनल झोनल ऑफिसरला मी फोन केला म्हणा.
सगळ्यांना अधिकारी, निवडणूक अधिकारीला सगळ्यांना फोन लावलेला आहे.
त्यांनी रॉंग नंबर म्हणत आहेत.
रॉंग नंबर म्हणायत, फोन उचलीनात.